राज्याभिषेकाचा सोहळा. राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. महामंगल दिवस तो. वाद्य वाजू लागली, गवई गाऊ लागले, सगळीकडे आनंदी आनंद झाला. शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. त्यांच्यावर छत्र चामरे धरली. तूप, दही, मध यांचे कलश पुरोहितांच्या हातात होते. गागा भट्ट यांच्या हातात सोन्याची घागर होती. तिच्यात गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या 7 नद्यांचं पाणी भरलेलं होतं. यावर आधारित प्रश्न आहे, सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचं पाणी भरलेलं होतं? उत्तर आहे, सोन्याच्या घागरीत.